ही एक अशी वनस्पती आहे जी केवळ आपल्या घराचे सौंदर्यास वाढवत नाही, तर आध्यात्मिक, वास्तुशास्त्रीय आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपल्या आयुष्यातील सकारात्मक बदल घडवते. पण प्रश्न असा आहे की गोकर्णी फूल हे पांढरे आणि निळे घरात गोकर्णी लावल्याने नेमके कोणते चमत्कार घडतात, त्याचे आध्यात्मिक फायदे काय आहेत? चला सविस्तर जाणून घेऊया. सर्वप्रथम गोकर्णी फुलाबद्दल थोडक्यात समजून घेऊया, ज्याला संस्कृतीमध्ये अपारिजातक किंवा विष्णुकांती असे म्हणतात. हे एक सुंदर बेल आहे, ज्या वनस्पतीला इंग्रजीत बटरफ्लाय पी किंवा ब्ल्यू पी असे म्हणतात. गोकर्णीचे फूल गायीच्या कानासारखे दिसतात. हे फूल काही ठिकाणी निळा, पांढरा किंवा गुलाबी रंगातही आढळतात. वास्तुशास्त्रात दृष्टिकोनातून निळा आणि पांढऱ्या फुलाचा विशेष महत्त्व आहे. विशेष पावसाळ्यात तिला फुलाचा बहर येतो. ही वेल तुमच्या घराच्या बाल्कनीत किंवा बागेत लावता येऊ शकते, पण तिचे धार्मिक, आध्यात्मिक शिवाय औषधीही महत्त्व आहे. गोकर्णीचे वेल आपल्या घरात असेल तर कोणते आध्यात्मिक चमत्कार करतात? गोकर्णीचे वेल आपल्याला घरात असेल तर कोणते आध्यात्मिक चमत्कार करतात बघूया. गोकर्णी फुलाचे झाड घरात लावण्याचे अनेक आध्यात्मिक आणि वास्तुशास्त्रीय फायदे आहेत. हिंदू धर्म वास्तुशास्त्रात या वनस्पतीला विशेष स्थान आहे. त्यापैकी पहिले महत्त्वाचे कारण म्हणजे यामुळे सकारात्मक ऋषीचा संचार होतो. वास्तुशास्त्रानुसार गोकर्णी वेल घरात लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार घरात होतो. घरात लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक तुळशीचा संचार घरात होतो. विशेषतः निळ्या रंगाचे गोकर्णी फूल घरातून वातावरण शुद्ध करतात आणि शांतता निर्माण करतात. यामुळे घरात राहणाऱ्या व्यक्तीच्या मनाला शांती मिळते आणि तणाव कमी होतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, लक्ष्मी आणि श्री हरी विष्णूची कृपा राहते. कारण गोकर्णी फुलांना विष्णुप्रिय किंवा कृष्णकांती असे म्हणतात, कारण हे फूल भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. धार्मिक श्रद्धेनुसार निळ्या आणि गोकर्णी फुलांना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्यास घरात धन, वैभव आणि समृद्धी येत असे म्हणतात. विशेषतः अश्विन महिन्यात शुक्रवारी लक्ष्मीपूजनात या फुलाचा उपयोग केला जातो. याशिवाय श्राद्ध काळात गोकर्णी फुलाचा उपयोग तर्पणासाठी सुद्धा केला जातो. त्यामुळे पूर्वजांनी आत्म्यास शांती मिळते. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामुळे आपल्या कुंडलीत शनी देवाची दशा शांत होते. गोकर्णी फूल तुमच्यासाठी वरदान ठरू शकतात. शनिदेवाला गोकर्णी फूल अर्पण केल्याने त्यांचा कोप होतो असे सांगितले जाते. घरातील शांतता आणि समृद्धी टिकून राहते.
विशेष घरामध्ये निळ्या फुलाचे पूजन केल्याने माता लक्ष्मी आणि विष्णूचे आपल्याला कृपा आशीर्वाद मिळतात. आता तुम्ही विचार करत असाल ही की सर्व ठीक आहे, पण गोकर्णी फूल निळे असावे की पांढरे याचे उत्तर देण्यासाठी आपण दोन्ही प्रकारच्या फुलाचे महत्त्व जाणून घेऊया. गोकर्णी फुले प्रामुख्याने निळ्या आणि पांढऱ्या रंगामध्ये आढळतात. दोन्ही रंगाचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. कारण निळ्या गोकर्णी फूल विष्णुप्रिय म्हणतात, कारण हे फूल भगवान विष्णू अंत्यप्रिय आहेत. हिंदू धर्मातील फुलाचा उपयोग सुद्धा विष्णू पूजा, लक्ष्मी पूजा आणि शनिदेवाची पूजेत केला जातो. निळ्या रंगाचे फूल सकारात्मक आणि शांतीचे प्रतीक मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार निळ्या गोकर्णीचे वेल घराच्या उत्तर दिशेला लावली तर यामुळे घरात सुख समृद्धी टिकून राहते, नकारात्मक ऊर्जा दूर होते. निळ्या रंगाचे फूल हे धनलक्ष्मीला आकर्षित करते आणि आर्थिक परिस्थिती सुधारते. शिवाय निळ्या गोकर्णी फुलांनी पूजा केल्यास घरातील सकारात्मक वातावरण निर्माण होते, ज्यामुळे घरामध्ये शांती, स्थिरता येते. विशेषतः जर तुम्ही तणावग्रस्त असाल किंवा घरात कलह असाल तर निळ्या गोकर्णी फुलाचा उपयोग करणे फायदेशीर ठरू शकतात. आता बघूया पांढरे गोकर्णी फूल. पांढरे गोकर्णी फुलाचा उपयोग हा सौंदर्य आणि औषधी काढ्यांसाठी केला जातो. हे फूल शांतता आणि पवित्रेचे प्रतीक मानले जाते. काही ठिकाणी पांढऱ्या फुलाचा उपयोग दुर्गा देवीच्या पूजेत केला जातो, तर पांढरे गोकर्णी फुलाचा उपयोग घरात शांतता आणि सौम्यता निर्माण करण्यासाठीही होत असतो. या फुलाने देवाची पूजा केल्याने शुभ मानले जातात. पांढऱ्या फुलाचा रंग मनाला शांती देतो, आध्यात्मिक जागरूकता वाढवते असे सांगितले जातात. हे झाले वास्तुशास्त्रीय फायदे. पांढऱ्या फुलाचा उपयोग ध्यान आणि योग साधनेसाठी केला जातो आणि मग शांती होते, आध्यात्मिक प्रगती होते. याशिवाय पांढऱ्या फुलाचा उपयोग त्वचेच्या सौंदर्यासाठी होतो. आता तुम्ही विचार करत असाल की निळे की पांढरे फूल. जर तुम्ही आर्थिक समृद्धी, देवी लक्ष्मीची कृपा आणि सकारात्मक ऊर्जा हवी असेल तर निळी गोकर्णी फूल निवडा. ही फूल वास्तू आणि धार्मिक दृष्टिकोनातून अधिक प्रभावी मानली जातात. जर तुम्ही आध्यात्मिक शांती, मनास स्थिरता यावर लक्ष केंद्रित करणार असाल तर पांढरी गोकर्णी निवडा, तुमच्यासाठी योग्य ठरेल. म्हणजे दोन्ही फुलांना आपल्याला महत्त्व आहे. वास्तुशास्त्रानुसार गोकर्णी फुलाचे आध्यात्मिक फायदे बरोबरच अनेक औषधी फायदेही आहेत, जे आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवू शकतात. गोकर्णी फूल, पान, शेंगा आणि मुलाच्या आयुर्वेदिक उपयोग केला जातो. यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते असे म्हणतात. त्यासाठी गोकर्णी फुलाचा चहा किंवा काढा प्या असे सांगितले जाते. यामुळे सर्दी, खोकला, ताप यासारखे समस्यावर मात करता येतो. याशिवाय गोकर्णी फुलाचा उपयोग त्वचा रोग, कुष्ठरोग बरे करण्यासाठी केला जातो. याशिवाय हे फूल ब्युटी प्रोडक्ट राहते, रंगासाठीही वापरले जातात. या व्यतिरिक्त सकाळी उठल्यानंतर गोकर्णी फुलाचा चहा पिल्याने हे वजनही कमी होण्यास मदत होते. यामुळे पचनशक्ती सुधारते, शरीरातील विषारी द्रव्ये बाहेर जातात. शिवाय गोकर्णी फुलाची पावडर तुपात मिसळून खाल्ल्याने डोक्याचे कार्यक्षमता वाढते आणि मानसिक तणाव कमी होत असे सांगितले जाते. या औषधाच्या फायद्यामुळे गोकर्णी फूल एवढे आध्यात्मिक नाही तर औषधीच्या दृष्टिकोनातून हे एक वरदान ठरते. वैज्ञानिकदृष्ट्या कोणत्याही प्रकारचा उपयोग करण्याआधी आपण तज्ज्ञाचा सल्ला नक्की घ्यावा. आता तुम्ही विचार करत असाल की गोकर्णी फुलाचे इतके फायदे आहे की घरामध्ये झाड लावावे की नाही. वास्तुशास्त्रानुसार निळ्या गोकर्णी फुलाचे वेल उत्तर दिशेला लावावा. पांढऱ्या गोकर्णी फुलाचा वेल पूर्व किंवा ईशान्य दिशेला लावावा. या दिशेला लावल्याने शुक्रवार शुभ मुहूर्तावर गोकर्णी फुलाची लागवड करणे शुभ मानले जाते. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर हे देवता प्रसन्न होतात. गोकर्णी फुलाचे झाड घरामध्ये लावल्याने हा एक सोपा प्रभावी मार्ग आहे ज्यामुळे तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडतील. धार्मिक वास्तुशास्त्रीय दृष्ट्या अधिक प्रभावी असेल तर पांढरी फूल हे शांती आणि सौंदर्यासाठी उत्तम आहे. तुमच्या गरजेनुसार तुम्ही यापैकी कोणतेही वेल नक्कीच निवडू शकता. तुम्हाला गोकर्णी फुलाचे फायदे कसे वाटले? तुमच्या घरात गोकर्णीचा वेल आहे का? असेल तर तो कोणत्या रंगाचा आहे ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आजच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.